दिनांक 12 पासून सुरुवात झाली. 12 तारखेला यांनी म्हणजे हळदीचा कार्यक्रम, 13 तारखेला अक्षताचा कार्यक्रम, आज होमविधी, त्याच्यानंतर भाकणूक. म्हणजे आज रुपयात 99% आज यात्रा संपली. या वर्षीचं भाकणूक असं आहे की वासरानं गूळ, गाजर आणि ऊस खाला, पांढरा आणि लाल वस्तू मागणार आणि मलमूत्र केला, त्यामुळे यावर पाऊस येणार आणि वातावरण शांत राहणार.
व्यवस्थित पोहोच
या वर्षीचं भाकणूक चांगलं आहे, एवढंच सांग.
म्हणजे वासरू घाबरलं नाही, त्यामुळं वातावरण व्यवस्थित राहील,
घाबरलं नाही म्हणजे काही नाही, म्हणजे वातावरण शांत आहे आणि पाऊस पडणार आणि लाल आणि पांढरा वस्तू मागणार. म्हणजे वातावरण
पाऊस पाऊस म्हणजे मध्यम आहे का भरपूर आहे?
नाही, पाऊस पडणार चांगला, व्यवस्थित आहे.
म्हणजे व्यवस्थित पडणार, व्यवस्थित पडणार,
मलमूत्र केला म्हणजे पाऊस येणार, हा
पाऊस येणार.
व्यवस्थित पडणार.
व्यवस्थित पडणार. हा शांत,
सामाजिक स्थिती.
ते का सांगत
ते सांगत नाही मी, फक्त वातावरण शांत आहे.
वातावरण सांगत नाही,
गेल्या वर्षी आम्ही सांगितलं घबराट वातावरण, घबराट वातावरण दाखवलं कशाचं तुमच्या कोरोनाचं, ते खरं निघालं.
फक्त फक्त मूत्र मला नाही,
वासुर मला मूत्र केलंय, मलमूत्र आणि पाऊस आहे.
त्यामुळे ऊस व्यवस्थित आहे. हे घे रे त्याला, घे.
येते घोंगडं घोंगडं घोंगडं.
गिरीश, माईक द्या, माईक माईक द्या, माईक द्या की.
घोंगडं काढा, घोंगडं.